भुसावळ इनरव्हील रेल सिटीने दिला गरजू महिलेला मदतीचा हात. सविता महाजन यांना शिलाई मशीन दिली भेट. Inner Wheel club of Bhusawal rail सिटीने सात जून रोजी भुसावळ पुरुषोत्तम नगर निसर्ग कॉलोनी येथील बगीचाच्या वॉचमन यांच्या पत्नी सविता राजू महाजन यांना संसाराचा गाडा ओढण्यासाठी मदत व्हावी म्हणून शिलाई मशीन भेट दिली आहे. रिटा कंपनीची मशीन विकत घेण्यासाठी क्लब सदस्य किरण पोलडिया आणि क्लब अध्यक्ष हेतथ मांडे यांनी आर्थिक सहकार्य केले. एका गरजू महिलेला क्लबच्या माध्यमातून स्वावलंबी बनवता आलं याचा मनस्वी आनंद होत आहे. भविष्यात देखील असे प्रोजेक्ट आम्ही सातत्याने घेऊ असा विश्वास या प्रसंगी अध्यक्ष केतन मांडे यांनी व्यक्त केला आहे. सविता महाजन यांनी आपण मला केलेल्या मदतीमुळे मी माझ्या दोन्ही मुलांचे पालनपोषण व्यवस्थित करू शकेल म्हणून मी आपल्या क्लबची मनापासून आभारी आहे असे मत व्यक्त केले. या प्रसंगी क्लब सदस्य सुनीता पाचपांडे, सचिव सीमा सोनार, किरण जावळे, संगीता पाटील, मीनाक्षी धुळे, योगिता वायकोळे आदी महिला उपस्थित होत्या. मनोहर लोणे, Divya Maharashtra news, Bhusawal.